सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. काय एंट्री, थर्ड क्लास एंट्री केलीस रे दादा. थर्ड क्लास एंट्री केलीस, थर्ड क्लास. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हो, झालं जेवण. जेवण झालं का? हो विजय दादा, तुमचं झालं का जेवण?
रत्नागिरीमध्ये. चला चला, पटपट पटपट सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Dairy milk. हाय, नमस्कार. हॅलो जी, हॅलो. जय श्री महाकाल. कसे आहात? मस्त दादा, आपल्या आशीर्वादाने. कोण कोण नवीन आहे लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोण कोण आहे लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चेतन दादा नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण? कशा आहात सगळेजण? गणेश, जेवण झाले का? जेवल्या का? हो चेतन दादा, झालं जेवण.
संभव, लिहिताना पाठांतर कर. लिहिताना पाठांतर कर संभव. लिहिताना पाठांतर करत जा. गप. विनय दादा नमस्कार. आज कोणते झोप बाळा झोप, डोळे बंद कर, चल. हाय करण दादा, नमस्कार. गाव कोणतं तुमचं? गाव रत्नागिरी आहे. जय शिवराय, जय शिवराय. रुपेश, झालं का जेवण तुझं? जय भीम, जय भीम अजय दादा. ताई, जेवण झालं का तुझं? हो दादा, जेवण झालं. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. कशा आहात सगळेजण? आत्ता रत्नागिरी बोलतात, नीट बोला. रुपेश, जेवण झालं का? तुम्ही जय भीम आहे का? आणि कुठे राहता? रत्नागिरी. जय भीम ताई, लाईक केला आहे. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. डॉक्टर सतीश दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण? हो, झालं ताई. हाय हाय, लाईक करा. जेवण झालं का ताई? मी एक शिवकन्या पण आहे आणि भीमकन्या पण आहे बरं का. जातभेद माझ्या लाईव्हला करू नका कोणी. जातभेद माझ्या लाईव्हला करू नका, मला ते आवडत नाही जातभेद केलेलं बरं का. जय भीमवाले आहात का आणि जय शिवरायवाले आहात का? इथे जातभेद करू नका. प्रत्येकाला प्रत्येकाची जात महत्त्वाची आहे. कोणीही जातभेद करू नका. प्रत्येकाला प्रत्येकाच्या गावाचं, आपल्या नावाचं, आपल्या जातीचं अभिमान आहे. तर इथं जातभेद करू नका. हाय उदय दादा नमस्कार. कौन सी भाषा बोल रहे हो? वरून खाली या. हो, झालं जेवण. उमेश दादा, आपलं जेवण झालं का? कसे आहे हो? मस्त दादा.
हो, जेवण झालं नवनाथ दादा, आपलं जेवण झालं का? नाही अजून. हो का? जॉब कुठे करते? जॉब नाही करत मी, हाऊसवाईफ आहे. बरोबर बोलता तुम्ही दीदी. मराठी बोला. ताई, तुला बरोबर वाटत आहे का? हो अंकुश दादा, बोला. झालं का अंकुश दादा जेवण तुमचं? अर्जुन दादा नमस्कार. मामा जय शिवराय. दीदी नमस्ते. दीदी नमस्ते. नमस्ते दादा. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटापट. चॅनलचा व्हिडिओ बघा, व्हिडिओ लाईक करा आणि कोणीही जातभेद करू नका माझ्या चॅनलवर. तुम्ही जय भीम आहात का? जय भीम आहात का? काय चाललं आहे तुमचं? तुम्ही जय भीम आहात का? जय भीमवाली माणसं नाही आहेत का? दुसऱ्या कुठल्या जातीची माणसं नाही आहेत का? सगळी ही माणसंच आहेत आणि ही देवानेच घडवलेली आहेत. रक्त हा सगळ्यांचा एकच आहे. त्यामुळं कुणाच्याही जातीबद्दल असलं घाण विचार करू नका बरं का. आणि माझ्या लाईव्हला तर जातभेद करूच नका. सगळ्या जाती महत्त्वाच्या आहेत. सगळी लोक आपण एकच आहोत. सगळ्यांचं रक्त आपला एकच आहे. भेदभाव आपण मांडलेले आहेत बरं का. तुम्ही ते जय भीम आलेत म्हणून त्यांचा रक्त निळा आहे, आपण शिवभक्त आहे म्हणून आपला रक्त लाल आहे असं नाही आहे. जातभेद करू नका रे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा अभिमान आहे, एवढं लक्षात ठेवा. कुणाच्या मनाला ठेच लागेल असे वागू नका. प्रत्येक जातीचा अभिमान वाटलं पाहिजे आपल्याला. आणि घाणेरडे लोक तर काहीच नको. नाही संतोष दादा, कोकण कन्यासारखंच वागते. नमस्कार किशोर दादा.
रत्नागिरी, रत्नागिरी. किशोर दादा, मराठी येते तर मराठी बोला. कशाला उगाच ह्याच्यात जाताय, UP बिहारमध्ये घुसताय. आपली जात सोडून UP बिहारमध्ये कशाला जाताय? जेवण झालं का? हो. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा. नाव काय आहे आपलं? माझं नाव मयुरी आहे. हाय, नमस्कार. समोर असं झोपून अभ्यास करू नका, पटपट अभ्यास करून लिहिताना वाचायला लिहिताना वाच. हॅलो, नमस्कार. मयुरी आहे का? Okay okay. जेवले का ताई? हो सतीश दादा, माझं जेवण झालं. आपलं जेवण झालं का सतीश दादा? आपण कशात? लाईक करा. हाय ताई. हाय रवी, रवी दादा नमस्कार. नाही, जॉब नाही करत, हाऊसवाईफ आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दत्तात्रय दादा. हाय दीदी, कुठून आहे? मी रत्नागिरीहून आहे, रत्नागिरीमधून. तब्येत बरी नाही का तुझी? हो सतीश दादा, नमस्कार नमस्कार. कुठून बोलता? रत्नागिरीमधून, कोकणातून. सगळ्यांचं स्वागत आहे. कोण कोण नवीन आले ते पटपट पटपट लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांच्या कमेंट वाचते मी. प्रत्येकाने लाईव्हला लाईक करा. प्रशांत बोला आजोबा, कसा आहेस घंट्या? बरा आहेस का? प्रशांत घंट्या, बरा आहेस का? लाईक करा. नमस्कार नमस्कार. पाऊस चालू आहे का? पाऊस नाही जाता दादा, दुपारी होता. हाय ताई, झालं.